Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
आता गॅस चालू करते. हे बघ, कुकर ठेवला, आता पाणी ठेवते. आज मी तुम्हाला मुरब्बा करून दाखवणार आहे. छोटे छोटे आवळे हे असे काढायचे आवळे, पाण्यात 2-3 पाण्याने साफ धुवायचे आणि त्याला अशी वाफ द्यायची आणि झाकण ठेवायचं. वाफ द्यायची. बंद केला. वाफले बघा, छान तयार झाले बघा. नकट आहे, नकट म्हणजे किती, एक पावशेर. मग आपल्याला 1 किलो आवळ्याला 2 नकट हे पाहिजे साखर. सपाट सपाटच घ्यायचं, जास्त गोड पण नाही करायचं, एवढं बस. जास्त गोड खाल्लं जात नाही ना. हे बघा, हे 2 माप आहेत गावाकडचे. हे बघा, एवढा सपाट भरला का हे 2 माप येतात. मग आता सपाट भरला मी आणि हे तो याच्याने पण तुम्हाला मोजून दाखवला. हे किलोच्या हिशोबाने माप आहे. आता हे गरम झालं, याच्यात काही टाकायचं नाही, हे आवळे टाकून द्यायचे आणि त्याच्यात साखर टाकायची.
पगळू द्यायची, थोडे थोडे टाकायचे साखर, अंदाज घ्यायचा. जास्त गोड झालं ते पण नको आहे. हे बघा आवळे टाकले, आता ते साखरचं पाणी होईल, एक तार झाली पाहिजे, मग छान मुरब्बा तयार होतो. पण याच्यात ना एक लक्षात ठेवायचं, काळं मीठ टाकायचं शेवटी, शिजू द्यायचं, एक तारी झाला पाहिजे असा, असं एक तारी झाला पाहिजे. हे बघा एवढं काळं मीठ टाकायचं, मग छानपैकी आवळे टिकतात. आणि खायला पण चव छान लागते अशी. नुसतं साखरेचा पाक नाही आवडत, बरोबर नाही वाटत खायला. आणि मग लाल भडक कलर होतो, ते जसं जसं थंड होईल ना तसं तसं कलर होईल. काळ्या मिठामुळे आणखी लाल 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 दिसतं, लाल बोरांसारखं. झाले आता तयार होऊन. काळं मीठ टाकलं, आता बंद करायचं. काळ्या मिठामुळे खरं टेस्ट येते याला. काळं मीठ फार महत्वाचं आहे. हे बघा मी आवळे करून दाखवले, छोटे छोटे आवळे असतात ना ते करून दाखवले. साखर किती घेतली ते पण दाखवलं. पाणी बिणी टाकायचं नाही मात्र इथं. आणि एवढा पाक आलाच पाहिजे, त्या पाकात भिजला ना मग सुंदर लागतं खायला. आणि सगळं शिजून झालं का शेवटी मग काळं मीठ टाकायचं. काळ्या मिठामुळे एक नंबर टेस्ट येते याला. बघा कसं लाल लाल व्हायला लागले, जसे थंड होणार ना तसं लाल लाल होईल ते. जर मीठ टाकलं नाही चव नाही लागत, आवळ्यांना कडवटपणा असतो. थोडं मीठ टाकलं ना लय भारी लागतं. करून बघा तुम्ही. आणि चव पण बघा कशी केली तयार. आवळ्या धुतल्यापासून, वाफवल्यापासून, साखर, नंतर काळं मीठ एवढंच टाकलंय आणि शिजवले. हे आवळे आता जसे थंड होतील ना तसे तसे लाल लाल कलर येईल त्याला. लाल कलर आला आणखी सुंदर दिसतात ते, खायला एकदम चव असते. बघा मी कसे केले, तुम्हालाही आवडतील. कमेंट करा, लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.